मी बाबा जगताप आणि तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Khekdewala Babaमध्ये. मित्रांनो, आज आपण टँकवर आलेलो आहे. टँकमधलं आपण सर्व पाणी काढणार आहे आणि नवीन पाणी टाकणार आहे. तर आपण पाणी काढल्यानंतर आपल्या खेकड्याची किती क्वांटिटी दिसते ते पण आपण बघणार आहे मित्रांनो. कारण आता सध्या तर काय फक्त नवीन बिळं दिसतात, पण खेकडा काय आपल्याला दिसत नाही. तर आपण टँकमधलं पूर्ण पाणी काढणार आहे, कारण आपण आत्तापर्यंत पहिल्यापासून जे पाणी भरलं आहे त्याच पाण्यात आपण रिफिल करतो आहे. आपण नवीन पाणी काय पूर्ण भरलेलं नाही मित्रांनो. तर आता आपण नवीन पाणी भरणार आहे. पहिल्या टँकमधलं सर्व पाणी काढणार आहे. तसंच टँकमध्ये जे आपल्या काँग्रेसची झाडं आहेत, जी उपद्रवी झाडं आहेत, त्या झाडांचा काय उपयोग नाही आपल्याला. ती झाडं देखील काढून आपल्या टँकची साफसफाई आज करणार आहे मित्रांनो. आणि साफसफाई करताना आपल्या काय प्रॉब्लेम येतात किंवा कसं करतो आहे हे तुम्हाला मी सविस्तर दाखवतो. तसंच काही खेकडे मिळाले तर खेकडे पण दाखवतो तुम्हाला मित्रांनो. तर चला मी दाखवतो. तर हे बघा मित्रांनो, आपण तिकडं पाणी सोडलं आहे, पाणी किती फ्लोने चाललं दाखवतो तुम्हाला. हे बघा मित्रांनो, एवढ्या फ्लोने पाणी आपलं पलीकडे चाललेलं आहे. हे पाणी डायरेक्ट आपलं पलीकडच्या मोकळ्या शेतात जात आहे मित्रांनो. तर चला आता पाणी निघाल तर बरा टाईम जाणार आहे मित्रांनो. दाखवतो तुम्हाला जसं पाणी निघेल तर खेकड्यांची ॲक्टिव्हिटी काय, खेकडे सापडले तर बघूया आपण. कारण खेकड्यांची बिळं तर भरपूर आहेत मित्रांनो याच्यात आपल्याला. तसंच हा जो दिसतो ह्या काँग्रेस, हे गवत उपद्रवी गवत आहे मित्रांनो. हे एक 4, 5, 6 झाडं आहेत, ती काढून टाकूया. जरा टँकची साफसफाई करूया. आज नवीन पाणी पण भरूया. पाणी भरताना काय गमती जमती होतात ते तुम्हाला दाखवतो मित्रांनो पुढं. आता आपली इथं मोटर ठेवली, पण ह्या जागेवर पाणी थोडं कमी खोल आहे, इथून काय सर्व पाणी निघणार नाही मित्रांनो आपल्याला. तर आपल्याला पाणी निघण्यासाठी बघा त्या साईडला तिथं आपल्याला मोटर लावायला लागेल. तर इथलं पाणी कमी झालं की तिथली पण लेवल कमी होईल. ती लेवल कमी झालं की मित्रांनो आपण हे मोटर उचलून तिकडे लावूया. चला दाखवतो मित्रांनो, जसं पाणी कमी होईल तसं तसं तुम्हाला. तर मित्रांनो आपण तिथं तर मोटर चालू केली त्या तिथं, पण आपण या टाकीतलं पाणी काढण्यासाठी आपला आउटलेट टँक आहे त्याचं पण आपण आता कॉक ऑन करूया आणि इथून पण पाणी काढूया, म्हणजे जेणेकरून लवकर पाणी निघेल आपल्याला. हे बघा मित्रांनो, तिथून मोटर आणि इथून आउटलेटमधनं पाणी चाललं आहे आपलं. तर असं करून मिळून दोन्ही आपलं पाणी लवकर संपल. आणि हे जे आउटलेटचं पाणी आहे ते आपण मित्रांनो हे बघा, हे आपलं नानाने हळद लावलेले. हळदीमध्ये बरेच प्रकार त्यांनी लावले, मिरची लावलं आहे, कोबी लावला आहे, टमाटो लावला आहे, कोथिंबीर, अजून भाज्यापाले भरपूर लावले मित्रांनो. हे घरवर्धन म्हणजे आपल्या घरगुती खाण्यापुरतं आहे मित्रांनो, बिना पेस्टिसाईडचं आहे, त्यामुळं चांगलं आहे. आणि त्याला आपलं हे टँकचं पाणी जातं आहे, त्यामुळे ह्या पाण्यामध्ये पण बरेच न्यूट्रिशन आहेत, त्याचा उपयोग देखील आपल्या झाडांना होतो आहे मित्रांनो. तर चला आता बघूया आपलं पाणी किती वेळात निघतं आहे. आणि पाणी निघाल्यानंतर आपल्या टँकची आतला नजारा तुम्हाला दाखवतो मित्रांनो. काही खेकडे दिसले तर खेकडे पण दाखवणार आहे मित्रांनो तुम्हाला. चला
हे लावायचं का इथं?
तर मित्रांनो आपलं पाणी तर आता खाली होत आहे. पाणी खाली व्हायला बरा टाईम आहे, तोपर्यंत आपण टँकमधली जी काँग्रेसची झाडं आहेत ते काढून टाकूया. चला आता ते झाडं आणि जी नको असलेली झाडं वनस्पती आपण काढून टाकूया मित्रांनो. चला आपण जाऊया टँकमध्ये आता.
हे बघा मित्रांनो, आपल्याला ही जी झाडं आहेत ही काँग्रेसची, ही झाडं आपल्याला काढून टाकायची आहेत मित्रांनो. तुमच्याकडे मित्रांनो ह्या झाडाला काय म्हणतात ते प्लीज कमेंट करून सांगा मित्रांनो. आमच्याकडे काँग्रेस म्हणतात आणि काही ठिकाणी धनुरा म्हणतात, पण अजून पण काय नाव असेल या झाडाला तर कमेंट करून सांगा मित्रांनो. भरपूर झाडं उगवली ती. तर मित्रांनो हे एक एरंडाचं झाड आहे, पण ते ठेवणार आहे मित्रांनो आपण, एरंड काय काढणार नाही. लाल एरंड आहे मित्रांनो. मित्रांनो बघा आता आपण टँकमधले सगळे काँग्रेसचे झाडं काढून टाकलेले आहेत. आता टँकचा लुक बघा कसा दिसतो मित्रांनो. पाणी पण आता बरं अर्ध्यापैकी अर्ध कमी झालं आहे मित्रांनो. अजून पाणी आपण पूर्ण काढणार आहे. पूर्ण पाणी काढल्यानंतर दाखवतो मित्रांनो. मित्रांनो ह्या झाडांमध्ये देखील खेकड्यांनी ना भरपूर बिळं पाडलीत बघा, दिसत असेल तुम्हाला हे बघा. त्या साईडला खेकड्यांनी भरपूर बिळं पाडलीत मित्रांनो. तसंच त्या झाडामध्ये इथं एक आहे आपला पाण्याच्या त्याच्यावर. आणि आता आपल्याला पूर्ण पाणी काढल्यानंतर मित्रांनो सगळं व्यवस्थित दिसणार आतमध्ये. आपले खेकडे काही मेले असले तर ते आतमध्ये पाण्यात लपून म्हणजे पाण्यात मरतात मित्रांनो, ते वरती काय तरंगत नाहीत. तर ते पण आपल्याला दिसतील आज मित्रांनो, कारण बरेच दिवस झाला आपल्याला आहे ना खेकडा काय दिसेना झाला वरती जास्त. खेकड्याची नवीन बिळं दिसतात पण खेकडा दिसत नाही. त्याचं कारण एक दुसरं पण असू शकतं मित्रांनो, आपल्याला सेकंड शिफ्ट आहे आणि आपल्याला काय संध्याकाळी टँकवर येणं जमत नाही, म्हणून आपल्याला कदाचित खेकड्याची ॲक्टिव्हिटी दिसत नाही. तर आज आपल्याला रविवार सुट्टी आहे, आज आपण पाणी पण काढणार आहे. आणि तसंच पाणी काढल्यामुळे टँकच्या आतमध्ये तळाला जे काही खेकडे मेले असतील किंवा जिवंत असतील ते देखील आपल्याला दिसणार आहेत मित्रांनो. तर बघूया, तुम्हाला दाखवतो पुढे मी कंटिन्यू मित्रांनो. हे बघा मित्रांनो, आपल्या आउटलेटमधनं पाणी येणं आता बंद झालं आहे, तरी पण आपल्या टँकमध्ये पाण्याची लेवल बघा किती आहे मित्रांनो. तर पाण्याची लेवल अजून एवढी राहते मित्रांनो. तर आपल्याला त्या कोपऱ्यात तिथं एक आउटलेट काढायला लागेल मित्रांनो, जेणेकरून आपलं सर्व पाणी निघून जाईल. तरी पण आपण आज सर्व पाणी आहे ना, तिथं आपण एक मोटर लावली बघा, हाफ इंची मोटर लावली. त्या मोटरच्या सहाय्याने पूर्ण पाणी काढण्याचा प्रयत्न करणार आहे. एवढं पाणी राहतं आहे, एवढं पाणी राहतं आहे म्हणजे जवळजवळ 40% पाणी आपलं राहतं आहे, 60% पाणी आउटलेटमधून निघतं आहे. तर आपल्या त्या साईडला एक आउटलेट करायचं लागेल मित्रांनो. आणि आता आपण इथून सर्व पाणी काढण्यासाठी त्या मोटरचा वापर करून ह्या ज्या खड्ड्यात इथं पाणी जास्त साठतं मित्रांनो, इथलं पाणी काढणार आहे. आणि मग तुम्हाला मी टँकचं पुढचं कसा दिसतो टँक पाणी काढल्यानंतर हे दाखवणार आहे मित्रांनो. चला, हे बघा मित्रांनो, आपलं जसं पाणी आता कमी होत चाललं आहे, बऱ्यापैकी पाणी कमी झालेलं आहे मित्रांनो टँकमधलं. तर आता आपल्याला ना खेकडे दिसायला लागलेत मित्रांनो. तुम्हाला दिसतात का बघा, बघा इथे एक खेकडा आहे, हा बघा इथे एक छोटा आहे, इथे एक आहे, त्याच्या आतमध्ये पण बसलाय बघा, इथे एक पाय दिसतोय त्याचा. आहेत मित्रांनो आपले बरेच खेकडे जिवंत आहेत. हे बघा इथं आतमध्ये खेकडे आहेत, दगडामध्ये, हे बघा त्याला तिकडं भरपूर खेकडे आहेत मित्रांनो. हे बघा, हे बघा पळायला लागले, बघा हे बघा. तसंच मित्रांनो पाणी कमी झाल्यानंतर आपल्या खेकड्यांची मरतुकी झालेली दिसायला लागलेली आहे मित्रांनो. हा बघा खेकडा मित्रांनो, आता पाणी बरंच कमी झालं आहे, खेकड्यांची ॲक्टिव्हिटी आता इकडे तिकडे खेकडे पळायला लागलेत मित्रांनो. पायाला पण भरपूर लागायला लागलेत खेकडे. तर मित्रांनो खेकडे बघा, हे असे खेकडे मरून मित्रांनो पाण्यात जाऊन पडतात. बघा तिथे एक आहे, एक तिथे एक आहे.
एक पायाखाली आहे म्हणून नाही, ते काहीतरी किडा आहे.
तर खेकडे मित्रांनो मरून पाण्याखालीच जाऊन बसतात, त्यामुळे आपल्याला काय खेकडे मरून वर तरंगत नाही माशासारखे. पाण्यातल्या खेकड्याची मरतूक आपल्याला समजत नाही मित्रांनो. तर बघा तुम्हाला दाखवतोय बघा मित्रांनो, इथं आहे, तो तिथं एक आहे, तो तिथं एक आहे. असे आपले अजून इथलं पाणी काढलं तर दिसतील अजून काही, ते दाखवतो मित्रांनो तुम्हाला मी. अजून आपल्याला एक 15-20 मिनटं पाणी काढायला तर लागतीलच, जास्तच लागेल, कमी नाही. तर आहे मित्रांनो, खेकडा दिसत नसला तर खेकड्याची ॲक्टिव्हिटी आहे मित्रांनो. खेकडे आता फिरायला लागले तिकडे तिकडं, पाणी कमी झाल्यामुळं जरा ते अस्वस्थ झालेले दिसतात.
चला मित्रांनो, आता त्या साईडचं एक पाणी काढू आपण आणि तुम्हाला पुढे दाखवतो मित्रांनो. तर हे बघा मित्रांनो, टँकमधलं आता सर्व पाणी काढून टाकले. टँक कसं दिसतोय बघा. आणि टँकमध्ये खेकड्यांची ॲक्टिव्हिटी देखील दिसायला लागली. त्यात हा बघा मित्रांनो, आपला मोठा खेकडा जो आपण धोम धरणावर पकडून आणला होता, राजाच्या खालोखालचा जो खेकडा आपण बरेच दिवस दिसत नव्हतो म्हणतोय, तो खेकडा बघा मित्रांनो. तर बरेच खेकड्यांच्या आता ॲक्टिव्हिटी दिसायला लागली मित्रांनो. पाणी पूर्ण बघा खाली झाले. हा बघा मित्रांनो, एक खेकडा हा बघा, तो बघा तिथे एक आहे मित्रांनो खेकडा. तर मित्रांनो, मला वाटलं खेकडे मेले, पण नाहीत मित्रांनो, खेकडे आहेत अजून आपल्या टँकमध्ये बरेचसे. तर आता आपण टँकचं पाणी पूर्ण काढलं आहे, टँकची साफसफाई केलेली आहे आणि टँकमध्ये खेकडे देखील दिसायला लागलेले आहेत. तर चला मित्रांनो, आता आपण टँकमध्ये पुन्हा पाणी भरूया. आता लाईट आहे का नाही ते चेक केलं पाहिजे, कारण खेकड्यांना आता पाणी कमी झाल्यामुळं खेकड्यांची धावपळ चालू झालेली आहे. तर ते आपल्याला बंद केली पाहिजे. त्यामुळे ढिगारा देखील खेकडा आहे, तिकडे दगड टाकले त्यात खेकडा आहे. ह्या दगडांच्या खाली देखील भरपूर खेकडे आहेत मित्रांनो. आणि ह्या जे पूर्ण झाडे, ह्या झाडे संपूर्ण बिळं केलेत मित्रांनो खेकड्यांनी. तर चला आपण आता मोटर चालू करून पुन्हा पाणी मेकअप करूया. आधी हे सर्व जुगाड काढून टाकूया, हे मोटर बिटर बाहेर काढू आणि मगच आपल्या पुढचं काम करता येईल. चला मित्रांनो, आता करूया. तर हे बघा मित्रांनो, आपल्या टँकमध्ये आता पाणी भरायला सुरुवात झालेली आहे. आता आपण मोटर चालू करून आलेलो आहे. टँक तर पूर्ण खाली आहे बघा. टँकमध्ये असं भरपूर पाणी बसतं मित्रांनो. माझ्या अंदाजे नाही म्हटलं तरी एक 8 ते 10 हजार लिटर पाण्यात बसत असेल मित्रांनो, कारण टँकची कॅपॅसिटी तशी मोठी आहे. पसरट भाग असल्यामुळे आपल्याला समजून येत नाही, पण टँकमध्ये भरपूर पाणी बसतं मित्रांनो. टँकचं पाणी खाली पडत डायरेक्ट पाण्यात पडत असल्यामुळे गढळत आहे. आपण त्याला जरा ह्याच्यावर सोडूया, कागदावर सोडूया. नाही मित्रांनो, कागदावर जात नाही ते, जाऊ द्या. आपला टँक अजून भरायला मला वाटतं कमीत कमी 2 तास तरी लागतील. बघूया आता टँक भरेपर्यंत आपल्याला थांबायला लागेल मित्रांनो. चला, टँक भरल्यानंतर मित्रांनो टँकचा नवीन पाण्याचा लुक तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, हे होते आजच्या आपल्या टँकबद्दल छोटेसे अपडेट मित्रांनो. खेकड्यांची ॲक्टिव्हिटी आहे, खेकडे आपले जिवंत आहेत आणि पाणी पूर्ण भरून झाल्यानंतर मित्रांनो आता आपण परत पाणी चालू केलं आहे टँकमध्ये भरण्यासाठी. मित्रांनो, असेच माझे अपडेट व्हिडिओ नवीन नवीन पाहण्यासाठी, खेकड्याची वाढ, खेकडे पकडून आणणे, खेकड्याची रेसिपी याच्यासाठी मित्रांनो प्लीज चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. तर बघा मित्रांनो, आपल्या पाण्याच्या तळ्याची लेवल बरोबर झालेली आहे, त्यामुळं आपण पाणी बंद केलं आहे बघा व्यवस्थित. आता पाणी जरा फोर्सने पडल्यामुळे गढूळ दिसणार आहे, पण चालेल, काही इश्यू नाही.
आपला टँक आता ह्याच्यानंतर एक महिन्याने आपण हे पाणी आपण बदलणार आहे मित्रांनो. तर अशाच वरच्यावर अपडेट मिळवण्यासाठी मित्रांनो चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला, thank you मित्रांनो.